हे बघा गाईस, पापड कुठले सांगा कमेंट मध्ये नक्की.
ते बघा.
ए बस झालं, तू झालाय माझा.
टोको टोको. आणि पप्पा तिथे तांदूळ दाखव.
इकडून दाखव असं, हे बघा.
आणि हे बघा मम्मी, आता मम्मी
हे बघा, आम्ही मॉलमध्ये आलोय असं दाखव ना.
बघा, आम्ही मॉलमध्ये आले. हे बघा, आम्ही पप्पा इथे तांदूळ घेत आहे.
राकेशजी, हे बघा, तांदूळ चिपकले खाली पिशवीला.
पप्पा, आणि हे बघा आपले बासमती तांदूळ.
पप्पाला दाखवणार रे पप्पाला.
पप्पा,
ए पप्पा, आणि आपली हे कुठे गेली ट्रॉली?
पप्पू, ट्रॉली तिकडे.
कुठे गेली? सामान भरून झालेलं आहे गाईज. हे बघा, मस्त आहे की राकेशजी पेड करताय पैसे. अय पोरा, मेरे को क्या पता, ये बोला की छत्री लेके आ मम्मी, लेके गई.
माझे पण काढले कधी काढले रे तू पण?
हे बघा गाईज, आमचं सामान घेऊन झालेलं आहे. आता चाललो आम्ही घरी. आणि छत्रीचं जे कुपन होतं ते सोनूनी मला दिलेलं.
नाही रे, घरचं खात आहे, हॉटेल बिटेल नको करत जाऊ.
काय
आणि येणार आहे का हो? डॉक्टरकडे पैसे घालवले होते.
काय बोलतोय?
लॉलीपॉप घेऊन द्या, हे घेऊन द्या, ते घेऊन द्या.
बघा गाईज, बापाची तब्येत ठीक नाहीये आणि लॉलीपॉप पाहिजे याला. चला गाईज, पटकन जाऊया, पावसाचा भरोसा नाहीये, पावसावर आणि भरोसा पण ठेवू शकत नाही.
चल.
चला पटापट जाऊन घरी, ट्रॉलीवर सामान आहे. चला गाईज, नवीन ब्रिज चालू झालाय इथून. मगाशी लुक घेतला नाही. इथून बघा मस्तपैकी जातोय, आपली चालली. काय हो आपल्या बाईकचं नाव? निळवादळ. आमचं निळवादळ आहे बघा गाईज. लुक ॲट दिस पुल, वरतून जाएगा, उसमें से उसके ऊपर से जाएगा और नीचे से ट्रेन जाएगा उसके. देखो गाइस, इतना बढ़िया लुक आया है. और इधर सोनू ने देखो, और इधर खत्म भी हो गया है गाइस. ये पुल, ये पुल है, फूल नहीं है गाइस. हमरे को ये देखो राकेश देखो, ये हमारी निळवादळ और हम देखो कैसे कर रहे हैं. ये सोनू है क्या? सोनू है ये?
ए चुप बे.
ये सोनू नहीं है, ये मोनू है, मोनू.
आता आता
आता तू काय हिरो आहे का? आता आता
आम्ही घरी आलो होतो आणि हे बघा पापड
चालले मम्मी चालले.
आम्ही आणलेले. हे बघा. Sorry guys,
Sorry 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 sorry.
थोडं मी चुकलो.
चुकलो.
थोडा
हे बघा गाईस, पापड किती छोटा आहे आणि बघा फुलतो किती मोठा आहे. हे बघा छोटा आणि फुलतो मोठा. जा पप्पाला टेस्ट करायला लागेल. बस जास्त नाही चढत नाही, मी थोडंशीच चढले म्हणजे आता. बस बस का जास्त नको ना.
सॉरी गाईस, आता पण मला सर्दी झाली याच्यामुळे यार गाईस,
अरे अरे अरे
सॉरी. आणि हे बघा गाईस, परत येते, थांबा मी नंतर म्हणतो.
आके देखो खा के बाली.
मी टेस्ट करतो आता.
21वा दिवस संध्याकाळी 6:45 वाजता.
बेस्ट.
आवाज झाला की आज जायचं.
मला गाईस तुम्हाला माझं
तर गाईज मस्तपैकी जेवलेलो आम्ही इथं पोट भरून आणि पापड एक नंबर लागले गाईज. तुम्ही जर जाल ते पापड दिसले तर नक्की घ्या तुम्ही आणि खाऊन बघा, मस्त होते पापड. आणि हे बघा जेवल्या जेवल्या दात घासायला आणि लेटायला लागले तर कसं जेवण जिरणार गाईज. काय हो जेवले का पोट भरून?
हा. येस.
खरंच खरंच
हो. हो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बरं वाटतं का आता?
वाटतं.
कसं वाटतं राकेशजी?
बरोबर वाटतं, बरोबर वाटतं.
आता कसं वाटतं? खरं खरं वाटतं. हा बघा आमचा चॅम्पियन, चॅम्पियन बघा राकेशजी आपका.
बघा मी सायकल गेम खेळतो, सायकल या उडवून टाकला
हा याने गेम खेळावं. उद्या जायचंय सम्यकच्या स्कूलमध्ये
मीटिंग आहे उद्या सभा
फर्स्ट
त्यांना
पालक आहे.
चाचणीचे पेपर बघायला.
त्यांना एक फक्त प्रश्न विचारतो, कोणी नाही विचारलं ना तर फक्त एक प्रश्न विचारतो. मॅडम मला एक प्रश्न तर म्हणजे उद्या तू जाशील ना तर उद्या मीटिंग असेल, पालक सभा आहे, पेपर तर दाखवतील. जेव्हा ते विचारतील ना कोणाला काय प्रॉब्लेम आहे का, कोणाला काय बोलायचं आहे का, तर तू बिंदास बोलतो
काय बोलू मी?
आणि पप्पा
की मॅडम मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की खेड्यापाड्यामध्ये मुलांना बसायला बेंचेस आहेत, तर हे तर सिटी आहे, शहर आहे, मुंबई येईल, मुंबई नाही विचार बाय, कारण की काय माहिती का, त्याचा परिणाम आहे ना गाईस, आज मी माझ्या परिस्थितीमुळे मी माझ्या मुलाला त्या शाळेत टाकलं.
मुलांच्या रीडिंगवर होतोय, रायटिंगवर.
पहिले मी दुसऱ्या शाळेत टाकलं होतं, त्या शाळेत कम्प्युटर लॅब बीप नव्हती. आता ही शाळा थोडी चांगली आहे, पण पहिली ते चौथीपर्यंत बसायला बेंच नाही.
समुद्र राज्य.
तर तुम्ही जास्तीत जास्त व्हायरल करा. शाळा आहे बालभवन महात्मा गांधी, अंबरनाथ स्टेशन वेस्टला.
हा.
बघितला असेल ना आपला व्हिडिओ जूनच्या याच्यामध्ये
तर त्या शाळेमध्ये बेंचेस नाही आहे गाईस. तर पहिली ते चौथीपर्यंत ते बेंचेस आमच्या व्हिडिओ मार्फत जर सगळे आपले तुम्ही बांधव बघत असाल तर सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा आणि कमेंट करून सांगा. पहिली ते चौथीपर्यंत व्हिडिओ बघून बेंचेस आलेच पाहिजे वर्गामध्ये, कारण की त्याचा परिणाम त्या मुलांच्या लिखाणावरती आणि शुद्ध लेखनावरती, त्यांच्या हँडरायटिंगवरती होत आहे. त्याच्यामुळं माझा आवाज हा मुख्यमंत्र्यापर्यंत, शिक्षण मंत्र्यापर्यंत गेला पाहिजे.
पोहोचलाच पाहिजे गाईस, तुम्ही पोहोचवणार तो पण.
हां,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
आणि पप्पा,
तर सम्यकच्या शाळेमध्ये बेंचेस आलेच पाहिजे अशी मी विनंती करतो.
पप्पा
आणि आमचे जे स्थानिक आमदार आहेत त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ, बालाजी किनीकर साहेब त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पोचलाच पाहिजे आणि बेंचेस आलेच पाहिजे आणि मुलांना त्याचा लाभ भेटलाच पाहिजे. का नाही भेटला पाहिजे? जर सम्यकचा भाऊ खेडेगावात जळगावमध्ये, जळगाव
अंश.
शहरापासून 27 किलोमीटर गाव आहे, त्या शाळेमध्ये जर तो विद्यार्थी बेंचवरती बसून अभ्यास करू शकतो, पहिलीचा, दुसरीचा, तिसरीचा, खेडेगावामध्ये, तर इथं सिटी आहे, तर इथं तर बेंच भेटलेच पाहिजे गाईस.
हा, खेडेगावामध्ये, खेडेगाव आणि शेतामध्ये.
आणि त्याच्यामुळे मी आवाज उठवत आहे. आणि बघा गाईस, अशा प्रकारे मी एवढंच बोलू इच्छितो व्हिडिओच्या माध्यमातून.
आणि पप्पा,
चला तर गुड नाईट. सकाळी आपल्याला लवकर जायचं आहे, तर भेटूया.
अरे थांबा ना.
तर चला तर मग.
अरे मग तू बंद कर. अगं बंद कर.
तर गाईज हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर आपला व्हिडिओ झाला पाहिजे.
लाईक
तुम्ही ऐकलंच असेल राकेशजीचं मत
अरे कहना क्या चाहते हो?
काय बोलत होते काय नाही. तर take care, bye bye, good night, jay Bhim, जय संविधान, धम्मरात्र.
like करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.